एकदम खालच्या लेवलचे निर्लज्ज माणसं आहात दोघंच्या दोघं पण, एकदम खालच्या लेवलचे. ते तर करणारच आहे आम्ही.
ठेवायचं नाही. अजिबात ठेवायचं नाही. एवढ्या 2-1 दिवसात जाऊन मम्मीला मी इकडे घेऊन येणार. आणि काय, अरे मम्मी आजारी आहे, तुम्हाला अक्कल आहे का नाही?
तुम्ही सांगा त्यांना काय लागतंय ते द्या, देऊन टाकू द्या एकदाच, ते शांत तरी होऊन जातील.
हिस्से हिस्से करतो ना रेणू, मला तर अजिबात एक सुद्धा हिस्सा लागत नव्हता. वा वा विनायक वाकचौरे वा, तुझ्यासारखा भंगार आणि एकदम थर्ड क्लास एकदम निर्लज्ज माणूस मी ना कुठंच नाही पाहिला. कळालं का? काय ग भूमी? आ
हा ना, बापरे, इतका भंगार गेम खेळला ना तुम्ही, इतका भंगार.
कसे डाव खेळू राहिले आपल्यावर हा?
<clears throat> खरंच आज ना मी क्लिअर मनातून, आतापर्यंत पण मनातूनच होतं, पण आज मनातून सांगतोय, तुम्ही एकदम खालच्या लेवलचे निर्लज्ज माणसं आहात दोघंच्या दोघं पण, एकदम खालच्या लेवलचे.
किती
तुमच्या इतकी भंगार माणसं या जगात कुठंच नाही. मी तर माझ्या एवढ्या वर्षाच्या आयुष्यात कधीच नाही बघितलं एवढं भंगार डाव खेळणारी माणसं. सत्य तुम्ही आमचं सत्य लपवून ठेवून आमच्यावर तुम्ही डाव फिरवू राहिले का? तुम्ही तुमचं सत्य बाजूला ठेवलंय, खरं सत्य काय हे तर बाकीच्यांना माहितीच नाही,
कोणालाच माहिती नाही, कोणालाच माहिती नाही काय चालू आहे काय नाही.
फक्त मम्मींच्या आजारपण.
फक्त आज मम्मी आहे ना आजारी आहे ना, कोणामुळे माहिती आहे का? त्या दोघांमुळे बरं का. काय ग मम्मी?
हो, हे सगळं त्या दोघांमुळे झालेलं आहे आणि याचा पुरावा सुद्धा आहे. हा हा मम्मींना काय हिस्स्याची गोष्ट आम्ही केली, मम्मींचं आजार, हा ठीक आहे, आम्हाला खूप दुःख आहे मम्मी आजारी पडले, आम्हाला सुद्धा आठवण येते ना, आणि आम्ही मम्मींकडे जाऊ किंवा मम्मी फक्त आणि फक्त आम्ही मम्मींसाठी जाऊ किंवा मम्मींना आम्ही आमच्याकडे घेऊन येऊ, हे तर आम्ही करणार, बस, हे तर करणारच आहे आम्ही.
नाही नाही, बस मम्मीला आता आपल्यापाशी घेऊन यायचं बस, त्यांच्यापाशी ठेवायचं नाही, अजिबात ठेवायचं नाही. एवढ्या 2-1 दिवसात जाऊन मम्मीला मी इकडे घेऊन येणार. आणि काय, अरे मम्मी आजारी आहे, तुम्हाला अक्कल आहे का नाही? दवाखान्यात घेऊन जाता येत नाही तुम्हाला? का त्या गोष्टीचा पण व्हिडिओ काढायचा?
अहो दवाखान्यात घेऊन सुद्धा ते, हा ना, दवाखान्यात नेलं का नाही त्या गोष्टीत पण तुम्ही पब्लिसिटी करून राहिले का? आई आजारी आहे आणि तुम्ही त्या गोष्टीचा व्हिडिओ काढून राहिले. बापरे, अक्षरशः डोळ्यात पाणी आलं. जर त्या जागेवर असतो ना तो मोबाईल कुठच्या कुठं फेकला असता. पहिले त्या आईला दवाखान्यात घेऊन जायचं. आणि आमची काळजी काढू नका तुम्ही, आमच्यामुळं काय म्हणे ती ऋतुताई काय म्हणली, या दोघांना पण कळू दे. अगं तू स्वतःला समजून घे आधी की तू कशी आहेस आणि तू काय करतेस. तू व्हिडिओ काढून लोकांना दाखवते, त्याच्यात पण तुम्हाला आईचं काही घेणं देणं नाहीये. तुम्ही काय करताय का फक्त आमची या व्हिडिओ काढून यांचं नाव कसं बदनाम करता येईल का?
नाही, व्हिडिओ काढून कसं करायचंय की यांना अक्कलच नाहीये, हे असेच नाहीये.
हा, लोकांच्यात आमचं नाव बदनाम करा
तू फोन केला, फोन कर ना, फोन केला असता ना, हा फोन करून बोलला नसतं का आम्हाला?
नाही ना, कशाला आता इथून माझा व्हिडिओ करून फोन केलता ना.
हा फोन करून बोलला असता, मम्मी आजारी आहे, आपले भांडणं मिटून टाकू, आपण येऊ बोलू. पण हे काय,
हिस्सा आणि हा मुद्दा हिस्साचा आला.
किती आणि हिस्साची गोष्ट नाही, हिस्साची गोष्ट, हिस्साची गोष्ट सांगतो मी तुम्हाला, शेवटला सांगतो. काय ग?
आता हिस्साचा गोष्ट झालेली ना, शेवटला कशाला, आताच ती क्लिप टाकून आहे, तर तुम्ही पुढची क्लिप बघा आधी की नीट काय काय झालेलं आहे आणि हिस्साची गोष्ट कोण बोललेलं आहे हे बघा नीट.
हा, मी तुम्हाला आहे ना स्क्रीनशॉट, मी तुम्हाला स्क्रीनशॉट टाकणार आहे, स्क्रीनशॉट, सगळे स्क्रीनशॉट टाकणार आहे, काय झालं आणि काय नाही. लय हिस्से हिस्से करतो ना रेणू, मला तर अजिबात एक सुद्धा हिस्सा लागत नव्हता बरं का. मला हिस्साच लागत असतो ना, मी त्याच घरात राहिलो असतो. हे त्यांना ठेव बरं का, ढापण डोळा आहे. हा,
आणि काय एवढं, अरे आम्ही कधी प्रश्न पण केला नाही हिश्श्याचा, कधी आम्ही बोललो सुद्धा नाही हिश्श्याचं. तुम्ही ह्यांचं स्वतःहून वाक्य आले हिस्स्याचं काय असेल ते, ह्यांनी स्वतःहून आम्हाला सांगितलं हिस्स्याचं आणि आम्हाला सुद्धा मम्मींना सांगायला ह्यांनीच सांगितलं. हे जी सगळं पुरावा पण आहे आणि ह्याचं सगळं हे जेव्हा काल आम्ही यांचा व्हिडिओ बघितला तेव्हा सगळ्या चॅटचे स्क्रीनशॉट आणि स्क्रीन रेकॉर्डिंग काढून ठेवले, तेव्हा आम्हाला समजलं का बाबा दाखवते तरी कुठेतरी आमचं नाव बदनाम करू राहिले ना, तर आम्हाला दाखवलं.
आणि हे परवा दिवशीची रात्रीची गोष्ट आहे, परवा दिवशी रात्रीची गोष्ट आहे. काय परवा दिवशी रात्री तुम्हाला मेसेज केला होता, मला चांगलं माहिती आहे, मला वाटलं होतं आज ना उद्या तू पलटणार पलटणार पलटणार, आणि असे डाव केले, आमचे नाव खराब करायला चालले का रे?
आणि पलटले, पलटले ते.
आ इतका भंगारपणा.
अहो स्वतःहून बोलले, स्वतःहून,
आ बायको पण तशीच, तू पण तसंच. आ
स्वतःहून बोलले ना हिश्श्याचं तुम्ही, स्वतःहून तर बोलले ना हिश्श्याचं हे लोक.
काय हिस्साचं कसं बोललं पाहिलं ना हिस्साचं?
हा, पहिली गोष्ट म्हणजे याचा पुरावा तर तुम्ही बघा, चॅट तर तुम्ही बघाच, पण मी तुम्हाला क्लिअर सांगते झाला काय हा मुद्दा. का ह्यांनी आम्हाला परवा रात्री मेसेज केला की काय, तर ह्यांनी म्हटलं का कशाला मेसेज केला, मी म्हटलं बघा तरी एकदा नेमकं काय म्हणणं आहे त्यांचं, काय झालं.
आता ते त्याच्यावर स्क्रीनवर सगळं दिसेल ना.
तोपर्यंत तर आम्हाला काहीच माहीत नाही, काहीच माहीत नाही का आई मम्मी आजारी का काय, काहीच नाही. आमचा कॉल नाही, काही नाही, काही नाही. मम्मींना आम्ही सकाळचा कॉल करायचो, कधी संध्याकाळचा करायचो, असं करायचो दिवसा दिवसाला कॉल. पण तोपर्यंत त्या दिवसाला आम्ही कामात पण होतो आणि आम्हाला काहीच माहीत नाही का काय झालं काय नाही. आणि अचानक यांनी मेसेज केला, मग यांनी विचारलं तर मग त्यामध्ये हिस्सा पाहिजे म्हणे मला.
आता ते कळत ना कमेंट बॉक्समध्ये कळ आपल्याला, स्क्रीनवर कळन ना.
हा ते तर बघाच, ते तर बघाच, पण मी एक सांगते, तो तर एक पुरावा झाला यांच्याविषयी. पण एक मी सांगते म्हणजे माझं खोटं नाही ठरणार की आम्हाला हिस्सा पाहिजे नाही असं तसं बोलले. नंतर हे बोलले की आम्हाला काही नको करून, तुमचं तुम्ही तुम्हालाच ठेवा, मला काही नकोय. तर त्याच्यात पण का म्हणजे त्यांचं म्हणणं काय का मम्मीच्या नावावर आहे, मम्मी देणार नाही, असं नाही तसं नाही, मग हे त्यांचं म्हणणं झालं. आणि मग आता काय म्हणतात आहे की आम्हाला काय म्हटले का तू मम्मीला सांग, यांना म्हटले का तू मम्मीला सांग का हे करायला, हिस्से द्यायला बरोबर. आम्ही काय म्हटलं नको काही. तर मग त्यानंतर ना मी ह्यांना काय म्हटलं, तुम्ही हिस्सा घ्या नका देऊ, मम्मीना तुम्ही सांगा त्यांना काय लागतंय ते द्या, देऊन टाकू द्या एकदाचा, ते शांत तरी होऊन जातील, कारण ही रोजची झंझट नकोय. असा आमचा विचार का हे सगळं संपवायचंय आम्हाला, आम्हाला नाही काय करायचंय, म्हणजे आम्ही आमचं सुखी तुम्ही तुमचं सुखी राहा, म्हणून एकदाच आम्ही त्यांना हे करू. तर आम्हाला काय बोलले, मी मम्मीला सांगतो, आम्हाला कॉल करून पण हे बोलले का मी मम्मीला सांगतो, तुम्ही तुमच्या हिश्श्याचं मम्मीला सांगा, फक्त मम्मीला तुम्ही सांगा, मी तर सांगितलंच आहे. त्यांचं म्हणणं काय, वाक्य काय होतं का मी मम्मीला सांगितलंय पण तुम्ही पण एकदा सांगा, हे असं ते बोलले आम्हाला का मी मम्मीला.
कारण की काय माहितीये का,
मग आम्ही म्हणलो यांनी सांगितलं म्हटल्यावर आम्ही का नाही बोलायचं, म्हणजे आम्ही बोलून टाकू करून त्यांच्या नावावर आहे, त्यांचं त्यांना द्या, आम्हाला तर काहीच नको त्याच्यातलं, आम्ही असं म्हटलो त्यांचं त्यांना द्या, असं आमचं म्हणणं होतं. त्याच्यानंतर ना आम्ही मम्मींना फोन केला, तब्येत पाणी विचारलं, काहीच नाही बोललो आम्ही, काहीच नाही, आम्हाला काहीच माहित.
पण फक्त मम्मीच्या नंतरून जे फोन आले होते ना तेव्हा आम्ही कामात होतो. कामात होतो काय माहितीये का, आदित्यला नवीन जॉब लागला होता, त्या जॉबचा आम्ही इंटरव्ह्यू द्यायला गेलो होतो.
हा
मग त्याला काही माहित नाही आदित्यला एवढं, त्याच्यामुळे आम्हाला फोन नाही उचलता आला.
हा, आणि मम्मीने तो गैरसमज झाला का आम्हाला, म्हणजे आम्ही रागून बोललो का आम्हाला राग आलाय म्हणून आम्ही फोन नाही उचलले, हा मम्मीचा गैरसमज होता.
हा,
कारण हे इंटरव्ह्यू घ्यायला गेले होते दोघं जण, माझा फोन पण यांच्याजवळ होता, मला पण माहित नाही, फोन सायलेंट, काहींचा स्विच ऑफ होता, सायलेंट होता, माहित नाही मला, पण माझा फोन पण यांच्याकडे होता. मी नव्हते इंटरव्ह्यू द्यायला गेले, पण मी यांच्यासोबत गेले होते, मला हे एकटं सोडून जात नाही म्हणून. मला काहीच कल्पना नाही. आणि ह्या दाजींचं आणि यांचं बोलणं यांच्यात झालं, यांनी मला फक्त सांगितलं दाजी असे असे बोलले, तर मी म्हटलं ठीक आहे तुम्ही मम्मीला फोन करा, हे तर हे पण म्हटले.
मग मी मम्मीला फोन करून बोललो त्या गोष्टीचं.
आणि क्लिअर फक्त मम्मींचं आम्हाला काय सांगितलं की आम्ही बोललोय, मग आम्ही का बोलू मम्मींना का हा दाजी तुम्हाला बोलले ना किंवा विनू भाऊ तुम्हाला बोलले, असं हे पण काहीच नाही बोलले. तर मम्मीनं फक्त एवढंच सांगितलं का त्या ह्याचा हिस्सा करून टाक, त्याचा त्याला दे, माझं मला दे. हे आमचं नॉर्मल वाक्य होतं, कारण आम्हाला माहिती आहे का ते तिकडून त्यांच्या पद्धतीने बोलले, मग आम्ही एवढंच बोलणार ना. पण मग ते मम्मींचं कसं झालं का मम्मींना काहीच माहित नव्हतं, म्हणजे यांनी आम्हाला खोट्यात पाडलं, मम्मींना काहीच माहित नाही आणि आमच्याच तोंडून.
हा, आणि असंच करत्या दरवेळेस.
आणि यांनी मेन डाव काय खेळला, व्हिडिओ काढून तर सगळ्यांच्या नजरेत आम्हाला वाईट केलंच केलं, पण असं बोलून त्यांनी मम्मींच्या नजरेत पण आम्हाला वाईट करायचं ठरवलं.
केलंच. आता तेच केलंय. त्याला काय म्हणायचं माहितीये का, आम्हाला आहे ना त्याला कुठूनच नाही ठेवायचे, म्हणजे आमचं अस्तित्वच पूर्ण खराब करून टाकायचे त्याला, असं झालंय आता.
हा
फक्त मम्मीला पण आमच्या नावाची पूर्ण एकदम खराबी करून टाकले आता. मग आम्हाला काय बोलला की मम्मीला फोन करून तू सांग, म्हणून मी फोन केला, बाकी काहीच नव्हतं. हा,
हा, आणि आता मला एवढंच सांगायचंय का हे जे तुम्ही करताय ना, ज्याच्यासाठी आपण ती म्हण आहे, ज्याच्यासाठी आपण खड्डा खणतो ना तो स्वतःच त्याच्यात पडतो. आणि हे तुम्ही जो आमच्या नावाची बदनामी करायला गेली आहे ना, मला हा व्हिडिओ मी काढला पण नसता का तुम्ही किती निर्लज्ज माणसं आहात, मला हे दाखवायचं सुद्धा. मी खरं सांगते, मी इतकी वैतागले नाही भांडणांना, मी माझी सुखी आहे इकडे, मी सुखी राहिले असते. पण तुम्ही काय केलेलं आहे का, तुम्ही हा व्हिडिओ जो हे काढलाय ना त्याने मला तुम्ही चवताळून दिलेलं आहे, म्हणून मी हा पुराव्यासकट टाकते. मग तुम्ही बघा त्याच्यावर तुम्हाला आता काय करायचं ते करा. मला काय बोलायचं काय.
आणि कसं म्हणते भांडणं केले भांडणं केले, तुम्ही काय झालं माहिती आहे का, भांडणं आम्ही नाही केले रे, भांडणं तुम्ही केले होते बरं का, भांडणं तुम्ही केले, सगळं तुम्ही केलं होतं, कळालं का? तुम्ही भांडणं केलेच नसते तर एवढं झालं असतं का?
हा, आणि हा राहिला प्रश्न मम्मींचा ना, मम्मी
एवढं झालं असतं का? सारखं सारखं काय म्हणतात की तुम्ही सोडून गेले, मम्मीला सोडून गेले, असं गेलं तसं गेलं, तुमच्या दोघांमुळे गेलो होतो आम्ही.
अहो अजून पण त्या ऋतुताईचं तोंड आहे का बंद?
हा
अजून पण भले भले ठीक आहे, मी बोलले असेल, मी मान्य करते, मी जास्त बोलले, पण कुठेतरी माझा राग आहे मला.
हा अगं ते आहे ना, दोघांचं तसंच आहे, त्या दोघांचं तसंच तोंड आहे.
दोघांचं तसंच आहे, मला काही घेणं देणं नाहीये, पण दोघांचं पण तसंच आहे.
हा
पण मी एक सांगते, अजून सुद्धा तिचं तोंड आहे का? किती तो चुरू चुरू बोलणं आहे तिचं, किती चुरू चुरू बोलते ती, अंगात जीव नाही एवढी उडूसा आणि बोलते तर एवढी ढगा एवढी हाय तरी का बोलली, अगं फूक मारली तर उडून पडशील, जरा शांत बस, जरा शांत बस, जेवढा दम आहे ना तेवढाच बोल.
हम्म. हा आणि तू नको शिकू आम्हाला आईचा विचार आईचा विचार. आता 2-3 दिवसात आम्ही आई इकडेच घेऊन येणार बघ. तुला काय वाटलं?
हा मग तुम्ही बघा कसं
आ आजारी आईचं अरे दवाखान्यात घेऊन जायचं, दवाखान्यात व्हिडिओ काढायला लावलं तुला भंगार, कळालं का?
काय नाही काय तसं. अहो यांना जर काळजी असेल नाही, यांनी आईला पण स्वतःजवळ काय ठेवलंय तुम्हाला सांगते, आईला भडकून भडकून काय ठेवलंय, आईला पण आमच्याविषयी वाईट केलेलं आहे.
हा
आईंना पण म्हणजे मम्मींना पण त्यांनी नाही नाही ते सांगितलं असणार आहे आमच्याविषयी, नाही नाही ते बोलले असणार आहे. आमचा फोन जे हे ईशाचं झालं त्याच्यानंतर तर मम्मींना फार भडकवलं असणार आहे.
मग मग त्याच्यामुळेच आहे ना, त्याच्यामुळेच मम्मीने भरपूर भरपूर टेन्शन घेतलं मम्मीने.
पण ती आई आहे, तिला आमचा राग नाही येणार, तिला आम्ही तिच्या जवळच लागणार.
हा आता मम्मीला मी तुम्हाला म्हणलं होतं मी मम्मीला फोन करायचं करून, हा, याला कारणीभूत हे दोघं आहे, हे दोघं.
अहो याला कारणीभूत कोण आहे? याला कारणीभूत कोण आहे? कोण आहे? तेच ना, याला कारणीभूत सुरुवात पण यांनीच केली, मम्मींना त्रास पण यांनीच दिलेला आहे, आणि आता मम्मींच्या आजारी पडण्याचं कारण सुद्धा हेच आहे.
पण त्या दोघांनी काय केलं?
बाकी
हा पण आता काय केलंय, कारण आमच्या दोघांवर आपल्या तिघांवर टाकले.
आमच्या दोघांवर नाव टाकले, हा तिघांवर टाकलेले आहे. आणि राहिला प्रश्न त्या भाऊजींचा, त्यांना अक्कल नाही, भाऊजी पण बोलले असतील तर त्या भाऊजींना माहीत सुद्धा नाही अजून.
हा
बोला हे व्हिडिओ आजारी म्हणजे मम्मी आजारपणाचा व्हिडिओ काढले ना, त्यांनी व्हिडिओ सुद्धा, त्यांचं कसं आहे ते घाबरून जातात आणि थरथरून जातं, म्हणून ते व्हिडिओ सुद्धा बघत नाही ह्या लोकांचा.
हम्म.
हा पण आम्ही का बघतो, कारण यांनी काय टाकले काय नाही हे बघायला.
हा ना, खोटं खोटं किती वेळा टाकतात.
मी
हा किती खोटं यार, इतकं खोटारडापणा.
अहो त्यांचं खोटं उघडकीस काढायचंय आता मला, बस.
हा साले भंगार साले. हा
नाही नाही आता मला हे सांगायचं, आता यांचं खोटं कसं उघडकीस काढायचं मी तुम्हाला सांगितलं ना, तर आता पुढे तुम्ही एंडला सगळी
नाही नाही, मध्येच टाकणार आहे, स्क्रॅन्ड मध्येच टाकणार आहे सगळं.
मध्येच टाकणार आहे ना? ठीक आहे, मग तुम्ही बघितलीच असेल मग आतापर्यंत.
आता तुम्ही याच्यावर ना कमेंट करा की काय आहे खोटं आहे आणि काय खरं आहे, तुम्हाला चांगलं दिसून जाईल. हा बरं का, तुम्ही जास्त नाही त्यांच्या आता ना हेच करायचं नाही.
नाही, मला काही घेणं देणं नाहीये आता.
हा, डायरेक्ट ब्लॉक करून टाक त्यांना पण सगळ्यांना. चल.
मी ब्लॉक करून टाकणार आहे.